रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आहे सात बारा दोन हजार पंचवीस. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा पस्तीसावा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत मोरी या गावामधून आणि आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा. तर चला बघून निघूयात आज काय प्रसंग येतात आणि काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. काल रात्री पूर्ण हा हॉल फुल झाला होता, पण आज सकाळी सगळे परिक्रमावासी जे आहेत त्यांनी प्रस्थान केलेलं आहे आणि आपले महाराष्ट्रातले अहिल्यानगरचे बाबा जे आहेत त्यांनी ते थांबलेले आहेत. आता पूजा झालेली आहे आणि थोड्याच वेळात निघतील. आणि या बाबांनी काल खूप जास्त प्रमाणात सेवा केली. रोज आम्ही सेवा करत असतो, पण काल महाराजांनी सांगितले की सेवेची गरज नाही पडणार, पण बाबांनी आल्या आल्या पूर्ण जे अंगण आहे आश्रमाच्या पुढचं झाडून घेतलं, भोजन प्रसादी वाढू लागले, त्यानंतर तिथं भोजन प्रसादीसाठी मदत करू लागले. आणि तुम्ही देवगिरीच्या दिंडीमध्ये,
हे आमची देवगड बाबा भास्करगिरी बाबांची कृपा, त्यांच्या आशीर्वादाने चाललंय सगळं.
हा आई मला सांगत होती रात्री.
हो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे
सकाळी सकाळी आम्हाला एक नदी आता लागलेली आहे आणि रस्ता नाही आहे पलीकडे जाण्यासाठी, तर हा रस्ता, ही जी नदी आहे ती ओलांडूनच जावं लागेल. तर परिक्रमावासियांनी सकाळ सकाळी हे सॉक्स घातलेले आहे, तर हे काढून जावे लागणार आहेत. निघालेले आहेत परिक्रमावासी पुढे. सगळे परिक्रमावासी चाललेले आहेत पाण्यामधून, आम्ही पण चाललेलो आहोत आता. नर्मदे हर,
माझ्या दिसत नाही व्यवस्थित.
नर्मदे हर. वरती तो रस्ता आहे, तिथून चढून जायचंय. नर्मदे हर. आलेला आहोत आम्ही नदी क्रॉस करून.
चालत चालत.
नर्मदे हर,
ओ इकडं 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 इकडं.
नर्मदे हर. आम्ही नदी क्रॉस केली आणि चुडेश्वर या गावामध्ये आता प्रवेश केलेला आहे. नर्मदे हर. सकाळी सकाळी आम्ही तिलकवाडा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, आश्रमामध्ये चाललेलो आहोत आता. नर्मदे हर, नर्मदे हर.
तालुक्याचं गाव आहे तिलकवाडा, जे उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये येतं. इथून काही परिक्रमावासी जे आहेत ते सुरुवात करतात परिक्रमाची.
आता साडेसात वाजले.
हा, साडेसात वाजले आता आणि सकाळी पावणे सहाला निघलो होतो आणि आठ किलोमीटर अंतर आम्ही चालून आलेलो आहोत साडेसात वाजता. तिलकवाडामधील आश्रमाकडे आम्ही चाललेलो आहोत आता. इकडे आहे पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशनच्या मागे आहे आश्रम, जे की या ठिकाणावरून उत्तर वाहिनी परिक्रमेचा संकल्प घेतला जातो. मारुतीधाम सीताराम अन्नक्षेत्र. नर्मदे हर. तिलकवाड्याला मारुतीधाम इथे आलेला आहोत. तर इकडे झालेलं आहे सकाळ सकाळी मैयांचं दर्शन. नर्मदे हर. तर आम्ही आलेलो आहोत तिलकवाडामधील रामेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर. नर्मदे हर. इकडे आहे मारुती मंदिर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हा आहे आश्रमाच्या आतील परिसर. आश्रमाच्या आतील हा परिसर आहे. इकडे परिक्रमावासियांना राहण्यासाठी व्यवस्था आहे. सकाळ सकाळी परिक्रमावासियांचा बालभोग सुरू आहे. आठ किलोमीटर चालून आल्यानंतर या ठिकाणी परिक्रमावासी बालभोग करतायत. रोहिणी मैया. नर्मदे हर. तर सकाळची वेळ झालेली आहे आणि आठ किलोमीटर चालून आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी बालभोग भेटलेला आहे तिलकवाडा येथे. तर बालभोगमध्ये आहे आज मुरमुऱ्यांचा चिवडा. आम्ही घेतोय, तुम्ही पण या. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा, तुम्ही इथं थांबा, आम्ही पुढे जातो. अहो, तुम्ही इथं थांबा, शोधत नाही तर तुम्ही जावा पुढे.
चला आम्ही दर्शन केलं, बालभोग घेतला आणि निघतोय समोर. पुढे जायचं आहे गरुडेश्वर या ठिकाणी. तिलकवाडापासून तीन किलोमीटर अंतर आल्यानंतर इथे आहे रामेश्वर महादेव मंदिर आणि गौरी अन्नक्षेत्र आहे. तर या गौरी अन्नक्षेत्राच्या इथे आम्ही आलेलो आहोत. परिक्रमावासियांसाठी सकाळ सकाळी या ठिकाणी मिसळ पावची जी आहे ती व्यवस्था केलेली आहे बालभोगमध्ये. मैयाच्याच किनारी मा नर्मदा परिक्रमावर्ती सेवा क्षेत्र, मा नर्मदा गौरी अन्नक्षेत्र आहे. निसर्गरम्य वातावरणात आणि शांततेच्या ठिकाणी हे आश्रम आहे. या ठिकाणी बाबाजी आणि मैया आहेत सेवेला, इकडे दुसरे बाबाजी आहेत सेवेला आणि परिक्रमावासियांसाठी मिसळ पावची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर मैया.
नर्मदे हर माताजी, नर्मदे नर्मदे. मत म्हणजे अहंकार, म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या शरीराचा अहंकार हरवण्यासाठी नर्मदेची परिक्रमा असते. आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कधी भिक्षा मागून पण खावं लागतं, भिक्षा घ्यावी पण लागते आणि परिक्रमेमध्ये त्रास पण सहन करावा लागतो. आपल्या नशिबात असेल तर प्रत्येक ठिकाणी चांगली सोय पण मिळू शकते. आणि नर्मदेच्या एक एक स्थान असं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही कोण सगळ्या देवी देवतांचे तुम्हाला स्थान मिळतील. कोणतेही आपण म्हणतो ना सगळ्या देवांनी इथे परिक्रमा केली आणि सगळ्या देवांनी इथे तपश्चर्या केली आहे. जसं पंचकुबेर आहेत, पाच ठिकाणी कुबेर भगवाननी परिक्र तपश्चर्या केलेली आहे. जसं मोठी कोरलला पंचकुबेर आहे, भंडारेश्वरला भंडारेश्वर महादेव आहे, तिथे पण कुबेरची स्थापना आहे. कर्नाळीला कुबेर आहे, तिथे पण त्याची स्थापना आहे. नंतर पुढे आले तुम्ही की लगे आपलं धनेश्वरला आहे, धनेश्वरला पण तुमचा कुबेर आहे, बरोबर. त्यानंतर ती दक्षिण तटावरती तुम्हाला, हा आता हे उत्तर तटाला आहे, तुम्ही दक्षिण तटावर आले तुम्ही तिथनं, हा मध्ये जावं लागतं नानू मोठी पनोतीला.
आत जावं लागतं. हम्म.
तर त्या ठिकाणी काय आहे की तिथे कार्तिक शिव शिवजीचे पुत्र जे मोठे आहेत ना कार्तिक भगवान, तर ते कार्तिकांनी तिथे तपश्चर्या केली. तिथली मान्यता अशी आहे की जो पण व्यक्ती तिथे स्नान करतो तर त्याला पूर्ण जीवनाची हे होऊन जाते, ते त्याला पूर्ण तिथे मोक्ष मिळून जातं, ते मोक्षाचं स्थान तिथे मोजलं जातं. तर त्या ठिक तिथनं पुढे निघाले तुम्ही तर इकडे आपल्या सती अनुसयाचं आहे स्थान आहे, तुम्ही बघितलं असेल. नारेश्वरला अवधूत महाराजांचं आहे. नंतर तुम्हाला वराभूमी पण आहे नर्मदा तटावरती, म्हणजे विष्णू अवतार जो आहे तो वराभूमी तुमची अं, मिठीत कलाईच्या अगोदरपासून आहे.
अच्छा, विष्णू.
हा, लखी लोहारापासनं, लखी लोहारा मिठी मिठी तलाईवरनं तुम्ही पुढे आलात ना, तो पूर्ण मार्ग भरूचला भृगेश्वर आश्रम आहे, भृग भृगऋषी आश्रम आहे, तिथनं पण पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे मंगलेश्वरला मिळेल, त्यानंतर तुम्हाला मोठी कोरलला मिळेल.
भृगु ऋषींनी. हा.
ती सगळी वराभूमी आहे. मोठी कोरलपासून थेट लखी लोहारापर्यंत,
म्हणजे समुद्र तटापर्यंत.
हा समुद्र तटापर्यंत ते तुम्हाला मिळेल उत्तर तटाला, बरोबर. दक्षिण तट समोरचा आला. तर ह्या इथे कसं आहे की तुम्ही तिलकवाडाला आले तर इथे गौतम ऋषींनी तपश्चर्या केली आहे. तर गौतम ऋषींनी गौतमेश्वर महादेवची स्थापना केली आहे आणि इथे सप्तमातृकांना आव्हान करून त्यांनी सप्तमातृकाचं इथे स्थान स्थापित केले आहे. जसे राम भगवान इथनं पास झाले, वनवासात निघाले, तेव्हा त्यांनी इथे महादेवाची स्थापना केली आहे त्यांच्या हाताने. त्यानंतर रामदास स्वामी समर्थांनी पण इथे हनुमंताची स्थापना केली आहे. तिलकेश्वर राजा इथला राजा होता, त्याच्या नावाने हे तिलकवाड नाव होतं. म्हणजे इथे तिळीचं उत्पादन जास्ती होतं, बरोबर.
ओके.
आता ते तुम्ही प्रत्येक स्थानाला जाल ना तर तुम्हाला काही ना काही तुम्हाला हिस्ट्री मिळेल. जसं आता हे तिलकवाड्यामधनं आपण आलात तर तिलकवाड्यामध्ये श्रवण बाळांनी आपल्या आईवडिलांना घेऊन परिक्रमा करत असताना तिलकवाड्यात आले तर त्यांनी त्यांच्याकडे दक्षिणा मागितलेली. त्या दक्षिणा का मागितली की ती श्रापित भूमी होती, म्हणजे गौतम ऋषींनी काही श्राप दिलेला त्या ठिकाणी, त्याचा इन्सिडन्स अलग आहे.
ओके.
पण त्यावेळा तिथनं पास झाले त्यांच्या आईवडिलांना त्यांनी म्हणे मी तुम्हाला परिक्रमा करवतोय तर तुम्ही मला दक्षिणा द्या. तर आईवडिलांनी सांगितलं तू हे गावाचे सीम पास करून घे, गावाच्या येशीवरनं पुढे निघ, म्हणजे मी तुला दक्षिणा देतो.
म्हणजे गा- गावाच्या मातीपेक्षा पुढे गेल्यावर तू येशी येशी.
हां हां य यश म्हटलं आपण, म्हणजे यशीवरनं पुढे जायचं, गावाच्या सीमेवरनं. तर त्या ठिकाणाहून त्यांनी सांगितलं पुढे ये, बरोबर मातीचं एक ढेपा घेऊन घे म्हणे.
ओके.
तर त्यांनी ते बरोबर घेतलं. तर ह्या नदीच्या इकडे आल्यानंतर त्यांनी लगेच म्हटलं तुझी दक्षिणा घेऊन घे. आई वडिलांनी सांगितलं मुला मुलाला, तर मी तुमच्याकडे दक्षिणा मागितलीच नाही, बरोबर.
हम्म, हम्म.
तो म्हणे नाही तू दक्षिणा मागितली, ते मातीचं जे ढेपा तू घेतला त्याच्यावरती उभा राहा.
हम्म.
तर त्यावरती उभा राहिल्यानंतर त्याला ते दक्षिणा मागायचे आणि त्याच्या खाली उतरला की मी दक्षिणा मागितली नाही.
अच्छा, म्हणजे त्यांना फक्त ती जी माती होती तिथंच तेवढं आठवण राहायचं, इकडच्या मातीवर ते आठवण नाही.
हा, त्याचा असर नाही आहे. म्हणजे आता हे मणी नागेश्वर, आता मणी नागेश्वरची पण हिस्ट्री आहे. तिथे नागेश्वर म्हणजे मणी नागेश्वर, मणिधारी नाग जे म्हटलं जातं, पण मणी नागेश्वर कश्यप ऋषींनी इथे तपस्या केलेली आहे.
अच्छा.
तर कश्यप ऋषी ज्यावेळेला तपस्या करता करता तिकडे अमरकंटकला गेल्या, दिती आणि आदिती त्यांच्या दोन पत्नी होत्या कश्यप ऋषींच्या, बरोबर. त्यांच्या दोघींमध्ये शरत लागली होती की म्हणजे सकाळ सूर्याच्या घोड्यांचा रंग कसा, तर तो काय म्हणे काय कोण कोण व्हाईट का तर काळा. त्यामुळे ती म्हणे त्यांनी काय जे नाग सापाची सर्पाची माता होती तिने सांगितलं म्हणे की जर तू सांगितलं खरा तर तू मी तुझी दासी होईल का तर मग तू माझी दासी होशील. तर त्यांनी काय केलं, सगळ्या सर्पांना आव्हान केलं आणि सांगितलं उद्या दिवशी सगळ्या सूर्याच्या घोड्यांना लपेटून जा, म्हणजे सगळे घोडे काळे दिसतील. तर त्यांनी तिच्याशी चाल चाललेली अशी. तर मग ते सकाळी बघितलं म्हणजे ते म्हणाले, तुझी हे आता तू माझी दासी. आता त्या ज्या बा दिती होत्या तर त्यांनी ते गरुड, विष्णू भगवानचं वाहन गरुड, आता गरुडाच्या त्या माता होत्या.
वाहन गरुड.
तर गरुडाला सांगितलं असं असं झालेलं आहे, तर गरुड दुःखी झाले. तर मग त्यांनी सांगितलं आता काय याचा निष्कर्ष काय करायचा, म्हणून त्यांनी काय विचारलं तर त्याला त्याच्या सर्पाच्या आईला विचारलं, म्हणे काय करू मी तर तुम्ही माझ्या आईला दासी दासीमधनं मुक्ती कराल. तर ते म्हणे तू एक काम कर, म्हणे तू स्वर्गामध्ये तुझा निवा जाणं येणं असतं, तर तू मला तिथलं अमृत कुंभ आणून देऊन दे.
जाणार असता.
तर ते अमृत कुंभ त्यांनी मागवलं तिथनं. तर म्हणे नारून मी तर नाही आणू शकत, कारण की इंद्राच्या याच्यामध्ये म्हणे ताब्यात येते, म्हणजे ते मी आणू नाही शकत. तर नाही म्हणे ते आणलं तरच मी तुझ्या आईला दासीमधनं मुक्त करेल. तर म्हणजे शेवटी उदास होऊन ते गेले वरती परत. तर इंद्राला वाटलं की बा काहीतरी गडबड आहे. त्यांनी विचारलं काय बाबा काय झालं, तर म्हणे असं असं आहे. तर म्हणे कशाला चिंता करतो, तू अमृत कुंभ घेऊन जा, आणायची जबाबदारी माझी. तर मग त्यानंतर त्यांनी ते अमृत कुंभ घेऊन आले खाली आणि ते तिच्या आईला दिला. आणि दिल्यानंतर ते म्हणे आता मी जातो. तर इंद्राने ब्राह्मणाचा वेश धरला आणि ब्राह्मणाचा वेश घेऊन तिथे उभे राहिले. तर आल्यानंतर म्हणे माई भिक्षांदेही. तर म्हणे आता मी तुला भिक्षा नाही देऊ शकत म्हणे, कारण की मला आता म्हणे अमृतपान करायचं आहे, अमृत कुंभ आलाय म्हणजे.
हम्म.
अहो म्हणे ताई तू तुम्ही एवढं सगळं शुद्ध अमृत पिणार, मग तुम्ही अशुद्ध असून नर्मदेमध्ये जा स्नान करा इथेच
अच्छा, म मणी नागेश्वरला.
म्हणे नागेश्वर. त्यामुळे ते स्नान करा मग नंतर तुम्ही का. त्यांनी सगळ्या सर्पांना आव्हान केलं, मग नर्मदे स्नान करायला गेले. नर्मदे स्नान करून आल्यानंतर बघितलं तेवढ्यात कुंभ निघून गेला, इंद्र भगवान घेऊन चालले गेले.
कुंभ काय?
त्यामुळे आता काय करायचं, तर ते त्यांनी म्हणलं की तिथे दर्भ उगला होता. दर्भ माहिती ना आपण श्राद्धाला नेला वापरतो
हा हा हा, दुर्वा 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 टाईप.
दर्भ, दुर्वा वेगळ्या, दर्भ दर्भ वेगळा.
ते पण तसं असतं. हा,
तो श्राद्धाला पण शुद्ध कामाला वापरला जातो आणि अशुद्धला पण वापरला जातो, हा दोघाला वापरला जातो.
असं पण शुभ अशुभ दोघं काय.
तर तो उगलेला होता. त्यांनी काय केलं की म्हणे आता याच्यावरती अमृत पडलं असेल म्हणून हा उगला म्हणे. तर सगळ्या सर्पांना सांगितलं तुम्ही चाटा, तर चाटायला लागले. त्यांच्या जीभ एक होती ती दोन झाल्या.
ओके,
तेव्हापासून सापाला दोन जीभ हे आहे.
ओके.
म्हणजे फार सगळे स्थान आहेत. गरुडेश्वरचं स्थान आहे, तिथे वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी तपश्चर्या केली आहे.
म्हणजे साक्षात दत्ताची मूर्ती म्हणून त्यांना बोललं जातं. गजानन महाराज देखील त्यांचं दर्शन करायला आलेले शेगाववरनं.
शेगावला बरोबर.
त्यांच्या शेगावच्या ह्याच्यामध्ये पण त्यांनी दिलेलं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
आओ महाराज.
महाराजांनी खूप सुंदर अशी माहिती सांगितली. आपण जर आश्रमात गेलो, तिथं थांबलो, त्यांना विचारलं तरच आपल्याला कळतं, नाहीतर आपण काय करतो, जातो, खातो, पटपट पळतो, मग माहिती भेटत नाही. तर पुढे आल्यानंतर आम्ही लागलेलो आहोत दुसऱ्या रोडने. आता जायचं आहे आम्हाला गरुडेश्वरला. आता वाजलेले आहे साडेदहा. बघू आता किती किलोमीटर चालणं होतंय ते. इकडे आहे केळीची बाग आणि इकडे आहे केळीची बाग आणि त्याच्यामध्ये आहे एरंडाचं झाडी. ऊन झालेलं आहे. आम्ही पुढे आलेलो आहोत आणि पुढे आल्यानंतर आम्हाला आश्रम लागला एक, जे गरुडेश्वरच्या अलीकडे आहे. साडे अकरा वाजले होते आणि गरुडेश्वर आश्रम आठ किलोमीटर आहे. तर एवढ्या वेळात आम्ही लवकर पोहोचणार नाही, उशीर होईल जायला आणि नियमातच आणि वेळेतच आश्रमात भोजन प्रसादीसाठी थांबावं लागतं. याच्यासाठी आम्ही इथे आश्रमात आलेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत भोजन प्रसादीसाठी आणि खूप छान निसर्गरम्य वातावरणात हे आश्रम आहे. चारही बाजूने झाडी आहे आणि एकटे संन्यासी बाबा आहेत. नर्मदे हर.
रोड टेढा आहे ना. ओ इकडे कोणाला जागा नाही.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय. भोजन प्रसादीला सुरुवात झालेली आहे आणि आज भोजन प्रसादीमध्ये आहे भात, चपाती, बटाटा आणि चवळीची भाजी. नर्मदे हर. तर आम्ही भोजन प्रसादी केली आणि थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर आता दोन अडीच वाजलेले आहेत.
फोटो ले जाओ वीरपुर के, वीरपुर की फोटो ले जाओ.
हा बाबा म्हणतात वीरपूरचे फोटो घेऊन जा. आराम केला, आता निघतोय पुढच्या प्रवासाकडे. तर चला निघूयात. निघाले तेव्हापासून खूप जास्त ऊन झालेलं होतं आणि आताही आहे. खूप तहानही लागली होती आणि आश्रमात आलो, भोजन प्रसादी केली, आराम केला, पण येताना पाणी घ्यायचं लक्षातच राहिलं नाही. तर संपूर्ण हा आउट एरिया आहे. म्हटलं आता काही पाणी कुठं भेटणार नाही, शेती शेती आहे सगळी आणि दुपारचं कोणी पाणी देत नाही शेतात, जर बोरचं पाणी कोणी सोडलं असेल तर. मग त्यानंतर पुढे आल्यानंतर एका घराच्या समोर थंडगार पाण्याचा जार भरून ठेवला होता. इतकी तहान लागली होती, माईने लगेच आमची तहान मिटवली, पाणी भेटलं, पाणी घेतलं, पिला आणि पुढे निघलोय. आता परिक्रमावासियांना योग्य रस्ता समजावा याच्यासाठी या ठिकाणी मार्ग लावलेले आहेत. की दोन रस्ते आहेत, हा एक आहे आणि हा एक आहे. तर आम्ही या मार्गाने जाणार आहोत आता पुढे. कदाचित पुढे ब्रिज असावा, एखादी नदी असावी. तर निघलेलो आहोत आम्ही आता इथून पुढे. ऊन झालंय खूप कडक. नर्मदे हर. आणि समोर तुम्हाला ते ब्लर दिसत असतील डोंगर, ते आहे शूलपाणी झाडी दक्षिण तटावरची. आणि आता या साईडने पण शूलपाणी झाडी लागणार आहे, पण दुसरी आहे ती. नर्मदे हर. चालून आल्यानंतर आम्ही बसलेलो आहोत विश्रांतीसाठी झाडाखाली. तर बसल्या बसल्या आपण आमच्या शिल्पमय्यांच्या मुखातून एक सुंदर असा अभंग ऐकूयात. आज आहे गणेश चतुर्थी आणि त्यानिमित्ताने आपल्या सर्वांच्या लाडक्या शिल्पमय्या आहेत, त्या गणपतीचे एक गीत गाणार आहेत. नर्मदे हर मैया.
नर्मदे हर. झुळझुळ वाहे पुण्य जळाचे निरझर हो, निरझर हो, श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओ झर हो, ओ झर हो. गणरायाला विघ्नासुर ये शरण जिथे, शरण जिथे, भक्तगणाला भैदाविल का मरण तिथे, मरण तिथे. श्री विघ्नेश्वर चरण दयचे पाझर हो, पाझर हो, श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओ झर हो. कृष्णशिळेचा मूषक धावे दाराशी, कृष्णशिळेचा मूषक धावे दाराशी, तैशा पळती भक्तांच्या या संकट राशी, संकट राशी. भव्य चिरेचे मंदिर ते चिर सुंदर हो, सुंदर हो, श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओ झर हो, ओ झर हो. जय मोरया. नर्मदे हर.
नर्मदे हर. शिल्पमय्यांचं सुंदर असं पण गणपतीचं गीत ऐकलं. त्यानंतर आपण ऐकूयात आमच्या आईंचं गीत. नर्मदे हर.
नर्मदे हर. शंभो शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा शंभो. आधार हा लोपवा, द्यावा प्रकाश नवा, चराचरी उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा, चराचरी उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा शंभो. नर्मदे हर.
नर्मदे हर. थोडा वेळ विश्रांती केली आणि निघालेला आहोत पुढे. गाव कोणतं आहे माहित नाही. गाव कोणचं आहे मैया? गाव देरोली. नाही, देरोली आश्रमातर्फे हा बोर्ड लावलेला आहे. गावाचं नाव अजून माहित नाही. नर्मदे हर. परिक्रमावासी चाललेले आहेत सगळे. गाव का नाम क्या है? सांजरोल गावामध्ये आम्ही आलेलो आहोत आता. नर्मदे हर.
झालं का सारखा माग आता?
नर्मदे हर. चा रोडचा मार्ग सोडून आम्ही निघालेलो आहोत या हायवेने. आता पलीकडे जाणार आहोत. पलीकडे गेले की समोरच्या साईडला आहे, डाव्या साईडला गरुडेश्वरकडे जाण्याचा रस्ता. आणि समोर जर बघत असाल इकडे आहे शूलपाणेश्वर महादेव मंदिर आणि समोर आहे शूलपाणी झाडीचे डोंगर, statue of unity, Sardar Vallabhbhai Patel यांचा पुतळा आहे. परिक्रमावासी निघलेले आहेत पुढच्या दिशेने. तर आम्ही रस्त्यावरून चालून आलो आणि चालून आल्यानंतर मी एकटीच समोर होते, रस्त्याने चालले होते. बाबाजींनी मला हाक मारली नर्मदे हर म्हणून. तर इथे आहे अन्नक्षेत्र आहे, कार्तिकेश्वर महादेव मंदिर पण आहे. तर इथे जाणार आहोत आम्ही. आणि हॉस्पिटललाही जायचं होतं, तर जवळ हॉस्पिटल आहे या ठिकाणी. तर इथे हॉस्पिटलला इलाजही करू, कोणाला कपडे घ्यायची होती ती कपडे घेऊ आणि आश्रमात थांबून घेऊ. नर्मदे हर. नर्मदे हर बाबा. तर मी आता चाललेले आहे अन्नक्षेत्रामध्ये. जय श्री सियाराम अन्नक्षेत्र आहे. नर्मदे हर. मी आलेला होता आश्रमात आणि आश्रमात आल्यानंतर आसन लावले. आसन लावल्यानंतर मी धुतलेली कपडे कपडे धुवून झाले, फ्रेश झाले आणि आता चाललेले आहे मी बाजारामध्ये. हॉस्पिटलला दाखवायचं आहे थोडंसं, त्याच्यामुळे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कार्तिकेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर,
साठी तुम्ही सहारा होईना प्रणाम.
नर्मदे हर, नर्मदे हर. तर आम्ही ज्या आश्रमामध्ये थांबलेलो आहोत त्या आश्रमापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती दत्त मंदिर आहे, जे गरुडेश्वरचं आपण म्हणतो गरुडेश्वर दत्त मंदिर. तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. आम्हाला यायला खूप लेट झालं, कारण की आम्ही आश्रमात आलो, आल्यानंतर कपडे वगैरे धुतली, त्यानंतर मार्केटला गेलो, नंतर आरती, आत्ता वाजलेले सात, सगळे हे करता करता सात वाजले. मग आम्ही आता दर्शनासाठी चाललेलो आहोत. इकडे आहे रस्ता जाण्यासाठी. तर बरेच ट्रॅव्हल्सने किंवा गाडीने, टू व्हीलरने जे परिक्रमा करतात तर ते पण या ठिकाणी दर्शनासाठी येत राहतात. नर्मदे हर. आम्ही आलेलो आहोत टेंबे महाराजांच्या समाधीजवळ. आता आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहोत. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर ही आहे समोर टेंबे महाराजांची समाधी. नर्मदे हर,
ये जो स्थान है वो परम पूज्य वासुदेवानंद सरस्वती टेम्बे स्वामी महाराज, स्वामी जी का जन्म हुआ है महाराष्ट्र के अंदर सावंतवाड़ी कुडाल के पास में मानगांव करके है, वहाँ स्वामी जी का जन्म अठारह सौ चौपन में हुआ, श्रावण वद्य पंचमी के दिन। और स्वामी जी स्वयं दत्तावतारी संत थे और उन्होंने लोक कल्याण का काम पूरा भारतवर्ष में किया। बहुत स्तोत्र की रचना की, बहुत श्लोक की रचना की और लोक कल्याण का काम स्वामी जी ने किया। करते करते घूमते घूमते स्वामी जी ये गरुडेश्वर स्थान में आया और गरुडेश्वर स्थान में आने के बाद स्वामी जी के साथ दत्त भगवान मूर्ति स्वरूप में रहते थे और उनको जो आज्ञा दत्त भगवान देते थे उसी समय उसी तरह स्वामी महाराज पूरे दिन में चलते थे। तो जब इधर आए तो भगवान ने उनको आदेश दिया कि आपको अब इधर ही गरुडेश्वर में ही रहना है और आपका शरीर इधर ही शांत होगा। इसके लिए स्वामी जी लास्ट के तेरह मंथ इस गांव में रुके। रुकने के बाद स्वामी जी को लगा बारह एक महीने होने के बाद कि मेरा अभी शरीर छोड़ने का समय आ चुका है, मैं शरीर तो छोड़ दूंगा और मेरे साथ जो दत्त महाराज चल रहे हैं तो उनकी सेवा ये जंगल के अंदर कौन करेगा। इसके लिए स्वामी जी ने सोचा कि मैं दत्त भगवान को महाराष्ट्र के अंदर नरसोबावाड़ी करके है तो वहाँ स्थान में भेज के भगवान की सेवा उधर अच्छी तरह होगी, ऐसे मन में सोचा। पर दत्त भगवान को गरुडेश्वर स्थान में ही रुकना था। इसके लिए स्वामी जी के एक शिष्य योगानंद सर गांडा महाराज करके, तो उनको दत्त भगवान ने आज्ञा दिया कि गांडा स्वामी जी को बोलो कि मुझे गरुडेश्वर में ही रहना है, मेरा इधर मंदिर बनाओ। जैसे नरसोबावाड़ी है महाराष्ट्र के अंदर, उसी तरह ये स्थान गरुडेश्वर गुजरात में होगा। फिर स्वामी जी ने जगह पसंद की और वहाँ भूमि पूजन किया और स्वामी जी के पास जो दत्त मूर्ति थी वहाँ उनकी उन्होंने स्थापना किया और उधर दत्त मंदिर बनाया गया और स्वामी जी ने इधर आके समाधिस्थ हो गए। बाहर भक्तों ने ऊपर मंदिर बनाया है और इधर समाधि बनाई है। ऐसा इधर का महात्मा है गरुडेश्वर।
नर्मदे हर.
नाही.
जय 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 गुरुमूर्ति ओम श्री सद्गुरुमूर्ति
मंदिरातून आलो आणि भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत सगळे परिक्रमावासी. नर्मदे हर. आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे वरण, चपाती आणि भात. भात मी नाही घेतलेला. तर आम्ही बसतोय भोजन प्रसादीसाठी, तुम्ही पण या. नर्मदे हर.